दुचाकीसह पाण्यात वाहून जात असलेल्या ज्येष्ठ ग्रामस्थाचे विद्यार्थिनीनं वाचवले प्राण ओढ्यातील पाण्याचा अंदाज न आल्यानं दुचाकीसह पाण्यात वाहून जात असलेल्या साठ वर्षीय ज्येष्ठ ग्रामस्थांचे प्राण सोळा वर्षीय शालेय विद्यार्थ्यांनी वाचवल्याची घटना शिरूर तालुक्यातील मांडवगण फराटा इथं घडली मांडवगण फराटा परिसरात मुसळधार पावसानं हजेरी लावल्यानं ओढे नाले तुडुंब भरून वाहू लागले मांडवगण फराटा कोळगाव रस्त्याच्या ओढ्यावरील पुलाचं काम सुरू आहे त्याच्या बाजूनं वाहतुकीसाठी तात्पुरता रस्ता तयार केलाय गोपीनाथ आबा शेलार हे साठ वर्षीय ग्रामस्थ दुचाकीवरून या रस्त्यावरून जात होते पुलावरील पाण्याची पातळी वाढल्याचा अंदाज त्यांना आला नाही त्यांनी दुचाकी पाण्यात घातल्यानंतर तोल गेल्यानं ते पाण्यात पडले खोल पाण्यात ते वाहून जात असताना सायकलवरून वरून रस्त्यानं जाणाऱ्या अनुष्का धनंजय फराटे या सोळा वर्षीय विद्यार्थिनीनं क्षणाचाही विलंब न करता ओढ्यातील पाण्यात धाव घेऊन स्वतः जीवाची पर्वा न करता त्यांच्या दुचाकीला तिनं पाण्यातून बाहेर काढले Mandalgun? फराटा येथील अनुष्का फराटे ही विद्यार्थिनी श्री वागेश्वर विद्याधान प्रशालेत इयत्ता दहावीच्या वर्गात शिकत असून तिनं दाखविलेल्या धाडसाबद्दल प्रशालेचे मुख्याध्यापक रामदास चव्हाण यांच्या हस्ते शिरूर शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष अनिल बोरा शाळा समितीचे अध्यक्ष प्रकाश बाफणा शिरीष कुमार बर्मेचा प्रकाश बोरा शिरूर शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव नंदकुमार निकम उपमुख्याध्यापक गणपत बोत्रे पर्यवेक्षिका संपदा वेताळ शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सुधीर फराटे कालिदास चकोल सुधाकर जगताप युवराज वराळे यांच्या उपस्थितीत अनुष्का फराटे या विद्यार्थिनीचा सत्कार करण्यात आला